हा दे ही एक दे. ही नंतर देतो का मला? ती आवडली बघा, कलर छान आहे तिचा.
ती होय.
हा, नाहीतर आताच द्या, पैसे देतो.
नाही, ती पिल्ल्याची आहे आणि ती सध्या अंड्यावर आहे.
पिल्लू कुठं आहे तिला? कोणती ती?
हां हां, अंडे चालू आहे.
अंडे द्यायला का? मग विकणार नाही का? हो काय कोंबडा कसा मागे गेलाय.
हां.
ती छान आहे बघा. बघा दोन द्या काका.
नाही हो, ती सध्या अंडे चालू आहेत की.
ही बी घेतला असतो, पण ही लंगडी चालला झाल्या म्हणून, नाहीतर घेतला असतो.
हा, लंगडी झाल्या कशात पाय अडकला तिचा.
हा
ही एक घ्या.
द्या, जाऊ द्या, द्या दोन तरी द्या. कोणत्या कोंबडीचे आहेत काका? हिचे आहेत का? द्या द्या.
तुम्हाला सांगू का, मी शेड मध्ये सुद्धा नवीन माणसाला मध्ये येऊ देत नाही.
हा हा का? ही बी घेऊन गेलो असतो, मला लय आवडल्या काका.
जर ती लंगडायची कमी झाली का ती ही कोंबडी चांगली आहे.
हा का? नाही, हे बघा, ही हिचा कलर आवडला मला.
ही सध्या अंड्यावर चालू आहे.